Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
तानंग येथे तलवारीच्या हल्ल्यात एक जखमी. येथील नंदलगी यांच्या शेतातील वैरण कापू नका असे सांगितल्यावर एकाने लाथा बुक्क्यांनी मारहाण केली, तर दुसऱ्याने तलवारीने केलेल्या हल्ल्यात शंकर दत्तात्रय पाटील, वयवर्ष 55, राहणार काळेमळा, तानंग, तालुका मिरज हे जखमी झाले. ही घटना रविवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी संशयित चौघांविरोधात कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. अतुल अरुण पाटील, वयवर्ष 24, वसंत आत्माराम पाटील, वयवर्ष 65, इंदुबाई वसंत पाटील, वयवर्ष 60, संगीता अरुण पाटील, वयवर्ष 45, सर्व राहणार काळेमळा, तानंग अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. तानंग, तालुका मिरज येथील नंदलागी यांच्या शेतातील वैरण कापू नका असे फिर्यादी शंकर पाटील यांनी सांगितल्यानंतर संशयित वसंत पाटील यांनी शंकर पाटील यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. संशयित अतुल पाटील हा हातात तलवार घेऊन आला. तुला जिवंत सोडत नाही असे म्हणत त्याने शंकर पाटील यांच्या डोक्यात, दोन्ही मांडीवर तलवारीने वार करून जखमी केले. यावेळी अतुलची आजी इंदुबाई, आई संगीता व वसंत पाटील, अतुल पाटील यांनी शंकर पाटील यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अतुलची आई संगीता हिने शंकर पाटील यांची पत्नी मनीषा हिला शिवीगाळ केली असल्याची तक्रार जखमी पाटील यांनी दिली.